तर नमस्कार मंडळी, मी deepak dhadave स्वागत करतो आपलं deepak dhadave यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आज आलो आहे guhagarमध्ये. आज guhagarमध्ये लोकनेते सदानंद aarekar pratishthan guhagar kinara mahotsav दोन हजार चोवीस पर्व तिसरे आज इथे guhagarमध्ये आहे आणि त्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो, तिथे आज क- काय कार्यक्रम आहेत ते थोडक्यात त्याची थोडीशी माहिती. तर मित्रांनो, आज इथे आपल्या kokanात होणारे लोककला परत सांस्कृतिक कार्यक्रम, तसेच दाखडी नृत्य, तसेच होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, असे विविध कार्यक्रम आहेत ते आज आपल्याला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर आपण आता जाऊया लोकेशनवरती.
बाबा, आता guhagar kokan युवा mahotsav हे नाव आपण म्हणजे कशावरून अ, तयार केलं?
हं. हा, kokan kinara युवा mahotsav.
हे हे kokan kinara
हां, kokan kinara युवा उत्सव
kokan kinara.
kokan kinara mahotsav जो हा नाव तुम्ही ठेवलाय
mahotsav.
हां.
या kinara महोत्सवासाठी, त्याच्या मागचा हेतू काय?
हां. आमच्या guhagarला आम्ही कि kokan kinara mahotsav म्हणून नाव दिलं, कारण ह्या ह्याच्यामध्ये guhagarमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये guhagarचा kinara हा अ, अतिशय स्वच्छ आणि चांगला आहे आणि अ, साडेचार किलोमीटर आहे kinara. आणि या ठिकाणी अ, पर्यटनाच्या दृष्टीने लोकांनी यावं त्याच्यासाठी आम्ही मुद्दाम guhagar kinara म्हणून हे घेतला आहे. ह्याच्यापूर्वी आम्ही अ, याचं mahotsav करत होतो. अ, व- पर्यटन mahotsav सुद्धा दोन वर्ष केलेलं. अ, त्याच्यानंतर ते थांबल्यानंतर आम्ही अ, हे अ, kinara mahotsav सुरू.
माझा guhagarचा युवा mahotsav kinara.
मार्गदर्शक हेमचंद्र सिद्धांत aarekar pratishthan आयोजित kinara युवा mahotsav दोन हजार चोवीस शोध नव्या क्षितिजाचा हे तिसरं पर्व आहे आणि तिसऱ्या पर्वामध्ये आपण युवा महोत्सवचं एक तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षामध्ये यशस्वी वाटचाल केल्यानंतर अनेक वेगवेगळे उप-, उपक्रम आपण इथून पुढे राबवणार आहोत. आपण बघतोय लाईव्ह टेलिकास्ट देखील चालू आहे. आमचा मित्र निखिल, त्याच्याबरोबर त्याच्यासोबत शुभम साखरकर आहे, अनेक आपले सहकारी आमचे मित्र.
माझ्या guhagarचा युवा mahotsav kinara, माझ्या guhagarचा युवा mahotsav kinara,
माझ्या guhagarचा युवा mahotsav kinara.
माझ्या guhagarचा युवा mahotsav kinara.
सदा तुम्ही तिकीट घ्या. थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होईल. पंकज साखरकर आमचा मित्र, क्रीडा क्षेत्रातील मोठं नाव, तो देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचं देखील स्वागत आहे.
शोध नव्या क्षितिजाने युवा mahotsav kinara नटलाय गो.
उपस्थित सर्व असे अनेक आमचे सहकारी मित्र, त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक या क-, kinara युवा mahotsav अविस्मरणीय क्षण आज पुढे जे भविष्यामध्ये अमर होतील, सुवर्ण अक्षरामध्ये लिहिले जातील, असे अनेक क्षण आपल्याला पाहायला मिळते. कोकणातील सण उत्सव ज्या परंपरा आहेत ते या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवल्या जातात. त्याच्यामुळे ही जी मी नावं बोलतोय यूट्यूबवर नक्की सर्च करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून जे ट्रॅव्हल एकंदरीत केलं जातं, जे एकंदरीत सर्वच पद्धतीचा जो एरिया असतो तो कव्हर केला जातो, ज्या परंपरा कोकण कोकणातील जपल्या जातात त्याचा आपण सगळ्यांनी एकदा आस्वाद घेतला पाहिजे, कारण अतिशय दर्जेदार काम यांच्या माध्यमातून होत असतं.
युवा
deepak dhadave हा देखील मला वाटतं कोकणातील सण उत्सव याच पद्धतीचे ज्या परंपरा असतात ते सातत्याने कोकणी माणूस जपलेला असतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गुहागरमध्ये देखील कोकणी परंपरा जपण्याचा किती मोठी एक, एक वेगळी पद्धत तयार झालेली आहे. कारण काही लोक असतात जी घरच्या एक वेळ लग्नाला येणार नाहीत, पण कामधंद्यासाठी जर मुंबईत असेल तर शिमग्याचे संकासूर म्हटले की नक्कीच सुट्टी घेऊन येतात. माझी सर्वच प्रेक्षकांना विनंती असेल की मी या जी यूट्यूबची नावं घेतली ते तुम्ही सर्च करा, त्यांना फॉलो करा, सबस्क्राईब करा.
जेव्हा गुहागरच्या किनाऱ्याला युवा mahotsav नाव लागले.
माझ्याकडे यायचं असं हे व्यक्तिमत्व आहे. हॉटेल शांताईचे सर्वे सर्व खानविलकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा मित्र अमरजीत सुद्धा परचुरे हा देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. असंख्य मान्यवर या ठिकाणी येत आहेत, आमचे मार्गदर्शक आणि आपण स्वर्गीय सदानंद गोविंद आरेकर युवा guhagar पुरस्कार बहाल करणार आहोत. त्याचबरोबर कला आणि क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी ज्यांच्या माध्यमातून झाली, स्वर्गीय मदनशेठ गोविंद आरेकर क्रीडा भूषण पुरस्कार हा आपण मान्य डॉक्टर सौ योगिता यशवंत खाडे यांना आपण हा बहाल करणार आहोत. उपस्थित सर्व प्रेक्षकांचं पुनश्च एकदा, सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा लोकनेते स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. आपण बघतोय kinara युवा mahotsav दोन हजार चोवीस शोध नव्या क्षितिजाचा पर्व तिसरं, आणि या तिसऱ्या पर्वामध्ये आपण उद्घाटनाचा समारंभ थोड्याच वेळामध्ये पार पाडणार आहोत. तत्पूर्वी पुनश्च एकदा मान्यवरांना सांगू इच्छितो की या ठिकाणी लकी ड्रॉ.
आरेकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून मित्रांनो गेले अनेक वर्ष म्हणजे kinara mahotsav हा दुसरं वर्ष असेल, त्याला कारण आहे की आपण खूप मोठ्या संकटाला सामोरं गेलं, kinara mahotsav सुरू झाला आणि त्याच्याच पुढल्या वर्षी आपण सर्वच जग ज्या सामोरं गेलं ते कोविड नाईन्टीनला, आणि त्यामुळे आपण थोडं थांबलो होतो. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण या kinara महोत्सवाला सुरुवात केली ती साहिलजी आरेकर यांच्या कुशल नेतृत्वाने, ज्यांचं स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, कला असेल, क्रीडा असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप मोठं नावलौकिक म्हणण्यापेक्षा खूप चांगली सेवा ही या माध्यमातून केली. साहिलचे आजोबा म्हणजे सदानंद शेठ आरेकर यांचं खरी अर्थानं गुहागरला खूप मोठं योगदान आहे. मी नेहमी माझ्या वडिलांकडून सुद्धा ऐकलेली माहिती मी सर्वांसमोर विशद करत असतो की असं व्यक्तिमत्व होणं नाही की आपल्या कुटुंबाचा विचार न करता आपल्या सर्व गुहागरवासियांचा विचार करून गेली अनेक वर्ष त्यांनी ही या गुहागरचं नेतृत्व केलं. आणि अभिमानाची गोष्ट आहे की त्यांनी गुहागरचं पहिलं सभापतीपद हे सांभाळलं आणि गेली अनेक वर्ष ते सभापतीपद सांभाळत असताना जिल्हा परिषदेचं सदस्यपद, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं नेतृत्व, अशा विविध अंगाने हे नटलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सदानंद शेठ आरेकर. आणि आपल्या आजोबांचा वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत म्हणजे त्यांचे नातू साहिल आरेकर. एका सर्वांनी त्याला खूप चांगलं सहकार्य केलं, त्यांची खूप टी चांगली टीमवर्क आहे. मी कोविड नाईन्टीनचा उल्लेख केला तर त्या कोविड नाईन्टीनमध्ये सुद्धा या सर्व टीमने खूप मेहनतीने खूप जणांना चांगल्या पद्धतीची सेवा दिली, ती आरोग्य असेल आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य हे आपण पाहतो. रक्तदान शिबिरामध्ये सुद्धा या स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानचं खूप मोठं सिंहाचा वाटा आहे. तर अशा विविध अंगाने नटलेलं हे स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठान आज आपण आज आणि उद्याच्या सत्रामध्ये kinara महोत्सवाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं आयोजन ह्या कोकणासाठी आणि या गुहागरसाठी आपण देणार आहोत. मी या कार्यक्रमाचं उद्घाटन सत्राकडे वळतोय. उपस्थित मान्यवर तर खूप व्यासपीठावरती आहेत, आपण लगेचच या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. अर्थातच आपल्या परंपरेनुसार आपण या ठिकाणी दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. पक्ष कलगुटकर यांच्या शुभ हस्ते त्यांच्या समवेत सन्माननीय पद्माकर शेठ आरेकर, राजेशजी बेंडल, सन्माननीय सुरेशजी सावंत साहेब, सन्माननीय किरणजी परे, सन्माननीय खानविलकर साहेब, पत्रकार बंधू अमोलजी वर्तळे, ॲडव्होकेट संतोषजी साळवी, त्याचप्रमाणे संतोषजी वरंडे सर, तुम्ही पाठी राहू नका संतोषजी वरंडे सर. यानंतर विनंती करतो सन्माननीय सुरेशजी सावंत साहेब, सुरेशजी सावंत साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय सचिनजी बाईस, सन्माननीय दुर्गादेवी देवस्थानचे अध्यक्ष किरणजी परे, सन्माननीय सन्माननीय राजेशजी बेंडल साहेब. यानंतर लायन्स क्लबचे अध्यक्ष वरंडे सर यांना विनंती करणार, आपण नटराजाचं पूजन करणार आहोत. मी विनंती करतो नटराजाच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करावं, कारण आपण सांस्कृतिक खूप मोठं वैभव या गुहागरमध्ये निर्माण करत आहात आणि खऱ्या अर्थानं सांस्कृतिक आणि कला क्रीडामध्ये खऱ्या अर्थानं जे नटराजाला आपण स्थान देतो ते नटराजाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील लायन्स क्लबचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी वरंडे, साहिलजी आरेकर. होम मिनिस्टरचा उद्या होणारा कार्यक्रम हा लायन्स क्लबच्या माध्यमातूनच वरंडे सर आपण पुरस्कृत केलेला आहे. नटराजाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील सन्माननीय संतोषजी वरंडे सर. यानंतर खऱ्या अर्थानं साईने एका ठिकाणी सर्व गुहागरमधलं जे वैभव निर्माण केलंय, माजी आमदार श्रीधर नातू साहेब, रामभाऊ बेंडल साहेब, त्यानंतर सन्माननीय सदाशिव आरेकर, रामभाऊ बेंडल साहेब अशी प्रतिमा असलेल्या या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील आमचे मार्गदर्शक आणि रत्नागिरी जिल्हा सेवा सहकारी संघाचे माजी चेअरमन पद्माकर शेठ आरेकर आणि राजेशजी बेंडल यांना विनंती करतो की आपण या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावं. पद्माकर शेठ आरेकर आणि गुहागर नगरीचे माजी नगराध्यक्ष राजेशजी बेंडल साहेब यांच्या शुभ हस्ते या गुहागरचे वैभवशाली परंपरा राखणाऱ्या या महान व्यक्तींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील सन्माननीय पद्माकर शेठ आरेकर आणि राजेशजी बेंडल. सन्माननीय तुषार सुर्वे यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो, कोकणाला शांताई हॉटेलच्या माध्यमातून एक मोठं नाव निर्माण झालं ते सन्माननीय खानविलकर साहेब यांच्या शुभ हस्ते पर्यटनाच्या दृष्टीने एक एक मोठं व्यक्तिमत्व अर्थातच खानविलकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून kinara mahotsav दोन हजार चोवीस या ठिकाणी उद्घाटन होतोय. मी खानविलकर साहेब आपल्याला धन्यवाद देतो की गुहागरच्या पर्यटनामध्ये आपल्या आपल्या शुभ हस्ते या kinara mahotsav दोन हजार चोवीस या ठिकाणी थाटात उद्घाटन झालेलं आहे. यानंतर आपण स्वागत आणि सन्मानाकडे वळणार आहोत. सदानंद आरेकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष साईजी आरेकर आपण राजेशजी बेंडल साहेब यांचं या ठिकाणी यथोचित सन्मान करूया. स्वर्गीय रामभाऊ बेंडल यांचे सुपुत्र ज्यांच्या नेतृत्वाखाली गुहागर गुहागर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष पद्माकर शेठ आरेकर यांचं या ठिकाणी स्वागत होतोय. शांताई हॉटेल शांताईचे मालक खानविलकर साहेब आपले यथोचित सन्मान आहे या आजच्या kinara mahotsav दोन हजार चोवीस मध्ये अर्थातच स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून.
लायन्स क्लबचे माजी प्रेसिडेंट सन्माननीय श्यामकांत कातू यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. श्यामकांत शेठ कातू यांचं शिवसेनेचे तालुका प्रमुख दीपक शेठ कनगुटकर यांचं या ठिकाणी सन्मान विनायक आरेकर यांच्या शुभ हस्ते केले. ही कोणत्याही पक्षीय उद्देशाने नव्हे तर आपल्याला एक सामाजिक चांगलं काम करायचं आहे, सांस्कृतिक चांगलं काम करायचं आहे, कला क्रीडेचं एक चांगलं काम करायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून ही संस्था त्याने स्थापन केली आहे आणि त्याचा उद्देश या ठिकाणी दिसतोय. साहिल स्वतः अध्यक्ष आहे, परंतु एक खूप मेहनत घेणारे व्यक्तिमत्व आहे. कोविड नाईन्टीनच्या वेळेला सुद्धा खूप मोठं योगदान दिलं होतं करे साहेबांनी दुर्गादेवी देवस्थानच्या माध्यमातून. संपूर्ण टीमच्या वतीने हा सन्मान होतो. वरंडे सर, आपण खूप मोठं योगदान दिलंय, कारण उद्या होणाऱ्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला आपण प्रायोजकत्व दिलंय, तर आपलाही या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय संतोष वरंडे सर यांचा. एल I C मधलं एक खूप मोठं नाव, ज्यांनी एल I सीच्या माध्यमातून या guhagar तालुक्याला एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आयोजन दिलं, ते सन्माननीय संतोष वरंडे. अभिषेक भोसले यांच्या शुभ हस्ते ही युवा टीम ज्यांनी गोळा केली आहे ती आमच्या साहिलने, आणि त्याच्या या टीमच्या वर्कमुळे या guhagar तालुक्यामध्ये कमी कालावधीमध्ये.
धडपड आपण पाहिली तर लक्षात येतं की यांना खरोखर मनापासून काहीतरी समाजसेवा करण्याची इच्छा आहे. भाईंनी दिलेला वारसा आणि स्वर्गीय सदानंद आरेकर यांनी या गुहागरमध्ये घडवलेला सांस्कृतिक वारसा या माध्यमातून त्यांच्या नातूंनी या संपूर्ण वारसाला पुढे नेण्याचं काम करतायत. त्यामुळे या संपूर्ण आरेकर परिवाराला मनापासून धन्यवाद द्यावेसे वाटतात. दोन गोष्टी मी फक्त मुद्दाम या ठिकाणी सांगेन की साहिलनी मला जस्ट फोन केला की सर, लायन्स क्लब ऑफ गुहागरच्या वतीनं तुम्हाला काय करता येईल. सहजपणे त्याला मी म्हटलं तुला काय वाटतंय, तो म्हणा म्हणला म्हणाला की होम मिनिस्टर हा आमचा महिलांसाठी विशेष कार्यक्रम असतो आणि या विशेष कार्यक्रमाचं प्रायोजकत्व तुम्ही घ्याल का. माझ्या कुठल्याही मेंबर्सशी चर्चा न करता मी त्याला लगेच हो म्हटलं. त्याला कारण हे होतं की जे साहिल करेल ते योग्य असेल हा विश्वास माझ्यामध्ये होता. त्यामुळे मी साहिलला लगेच हो म्हटलं आणि साहिलने आम्हाला योग्य ती संधी दिली. त्यामुळे लायन्स क्लबच्या वतीनं मी साहिलला पण धन्यवाद देईन, कारण एकटा संतोष वरंडे किंवा लायन्स क्लब सर्वांपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यासाठी अनेक माध्यमं जी लागतात त्या माध्यमामधलं हे स्वर्गीय सदानंद सुदाम आरेकर प्रतिष्ठान आम्हाला लाभलं. त्यामुळे लायन्स क्लबच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. पुढे अनेक कार्यक्रम होणार आहेत, या कार्यक्रमांसाठी Lions Club of Guhagar City तुमच्या सदैव पाठीशी अखंडपणे अविरतपणे राहील अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. तुम्हाला मनापासून या कार्यक्रमासाठी धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो.
यानंतर मी विनंती करणार आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्माननीय दुर्गादेवी देवस्थानचे आणि आमचे मार्गदर्शक किरण शेटकरी यांना की आपण या ठिकाणी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाची अतिशय आतुरतेने वाट पाहत असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी लोकनेते स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा kinara mahotsav साजरा होतोय. मला असं आवर्जून वाटतं की हे तिसरं पर्व आहे. आता सदानंद आरेकर यांना यांच्याजवळ माझा सहवास काही काळापूर्वी ज्यावेळेस मी गुहागरला बँकेत होतो त्यावेळेस बंधूंचा आणि माझा खूप वेळा संबंध आलाय. माणसाच्या ओठावर साखर आणि डोक्यावर बर्फ असं व्यक्तिमत्व ज्या भागात जन्माला येतं तो भाग नेहमी सुजलाम सुफलाम होतो. आज बंधूंनी जी पदं उपभोगली ती कोणाशी स्पर्धा करून पदं मिळवली नव्हती बंधूंनी. कारण बंधूंजवळ जेव्हा जेव्हा माझी चर्चा व्हायची तेव्हा बंधू मला नेहमी म्हणायचे, नेहमी ते हाक मारताना म्हणायचे, हे पोरग्या पोरग्या जरा इकडे इथे बस, चहा घेतोयस. की ज्या माणसाच्या घरात गेल्यावर कधीही कुठलाही माणूस विनमुख परत आला नाही असं बंधूंचं नेतृत्व होतं. बंधू सभापती झाले, बंधू मला वाटतं त्यावेळेस बिनविरोध सभापती झाले. त्याचबरोबर बंधूंना रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं चेअरमनपद जेव्हा दिलं गेलं तेही बिनविरोध झालेलं होतं. असं व्यक्तिमत्वाच्या कुटुंबातनं असलेला त्यांचा नातू, असं म्हणतात की आजोबाचे जीन्स हे नातवात येतात. ज्या आजोबांनी हे guhagar अतिशय प्रेमाने सांभाळलं. एक छोटंसं उदाहरण सांगतो. या गुहागरमध्ये त्या काळी कुठेही लग्न असू दे, आमच्या समाजामध्ये मुंज होते, मुंज असू दे, त्या माणसाने त्या कार्यक्रमाचं गोड होण्यासाठी त्या प्रत्येक कुटुंबाला एक वीस किलो पंचवीस किलो साखर ही न मागता घरपोच होणारं असं हे व्यक्तिमत्व होतं. मित्रांनो लक्षात ठेवा की आज गुहागरवर ही जी पाच व्यक्तिमत्व आपल्याला दिसत आहेत ना, ह्या छत्रछायेखाली हे guhagar आज प्रगतीच्या पथावर जात आहे. आणि आज जी त्यांच्या पुढची जी ही सगळी बसलेली नेतृत्व आहेत, ठीक आहे, मगाचपासून मी ऐकतो हे या पक्षाचे आहेत, हे या पक्षाचे आहेत, हे या पक्षाचे आहेत, सगळ्या पक्षाचा संगम झाला आहे. पण या सगळ्या पक्षांना एका घरट्यात ठेवून ते घरटं सुखरूपपणे चालवायचं काम जे साहिल करतोय त्याचं विशेष सगळ्यांना कौतुक असायला पाहिजे की कुठलाही पक्षाभिनेश, कुठलाही पक्ष हा आपलाच आहे आणि आपण त्याच पक्षाचे आहोत या भावनेने प्रत्येकाशी सलोखा निर्माण करणं आणि त्यातून आज युवा पिढीला या kinara महोत्सवाच्या माध्यमातून एक वेगळं सांस्कृतिक मंच उभा करणं साधी गोष्ट नाहीये मित्रांनो. आपण एक कुठलाही जर एक सामाजिक कार्यक्रम करायचा म्हटला, नुसती महापूजा करायची म्हटली तरी आपल्याला त्यासाठी चार मीटिंग घ्याव्या लागतात आणि पहिला प्रश्न येतो ते आर्थिक. पण आज हा kinara mahotsav उभा करताना साहिल मला एकदाच भेटला होता, मला म्हणाला असा असा kinara mahotsav करतोय. यामध्ये एक जेव्हा त्या माणसाचा आत्मविश्वास दिसतो ना तेव्हा तो यशाचं शिखर कधीही गाठू शकतो. माझी साहिलला एकच विनंती राहील, या guhagar नगरपंचायतीच्या कुठल्या तरी एका गावात येणाऱ्या रस्त्याला ज्याप्रमाणे आपण जेव्हा पुण्याला जातो आठवणीने आपण बघा, ज्यावेळेस पहिला बोगदा लागतो ना त्या ठिकाणी एक मोठा फोटो लावलेला आहे, एक घोडा आहे, एक मोठा फोटो आहे, ते निळूभाऊ फुलेंचा आहे, मोठा माणूस.
आज ह्या गुहागरच्या विकासामध्ये जो खरोखरच दीपस्तंभासारखा आहे ते आमचे बंधू. मी अशी विनंती करीन की त्या बंधूंचं एक छान चित्र, छानसा फोटो या guhagar येताना समोर लागावा आणि त्याच्या खाली लिहावं एक मोठा माणूस. आणि मला वाटतं आपण सर्वजण विविध राजकीय पक्षाचे आहात, मी एका राजकीय पक्षाचा आहे, आपण पक्ष बाजूला ठेवून त्या मोठ्या माणसासाठी एवढं करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करीन. आणि मला खात्री आहे की आपण सर्वजण हे नाकारणार नाही. आणि साहिल, हे तू आमच्यासाठी निश्चित कर आणि त्याला जे काय खर्च येईल तो मी द्यायला कबूल आहे, कारण कुठेतरी बंधूंचा आशीर्वाद माझ्यावरही होता. इथंच थांबतो. मला आपण बोलण्याची संधी दिलीत याबद्दल मी आप-, आपला अत्यंत आभारी आहे. आणि साहिल, तुझ्या kinara महोत्सवाला आम्हा सर्वांकडून अपरांतभूमी पर्यटन विकास संस्था, दुर्गादेवी देवस्थान या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. धन्यवाद.
व्यक्तिमत्व आहे विनय घुमे याचाही या ठिकाणी आपण यथोच्च सन्मान करतोय. मी विनंती करतो स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या मार्फत विनायक आरेकर यांना आपण सन्मान करूया विनय घुमे याचा. खऱ्या अर्थानं फेटा बांधण्यासाठी सुद्धा तत्पर असं गुहागरमधलं हे नाव आहे की आता आपण फेटा बांधायचं असेल तर कोणाचं नाव तर विनय घुमे याला हाक मारली जाते आणि असं हे व्यक्तिमत्व आहे. गुहागरमधले मर्दा कंपनी हे एक उद्योजक, यशस्वी उद्योजक आहे. स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून शुभम बाईनाथ, उपाध्यक्ष सिद्धेश आरेकर, अभिषेक भोसले यांच्या माध्यमातून हा सन्मान होतो आहे अभिजित मर्दा यांचा. यानंतर विनंती करतोय व्यासपीठावर येण्यासाठी निमंत्रित करतोय स्वर्गीय सदानंद गोविंद आरेकर युवा पुरस्कार जाहीर केला जात आहे उमेश खैर यांना. खेळ असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक क्षेत्रामधलं एक मोठं नाव आहे आणि त्या क्षेत्रामधलं हे एक चांगल्या पद्धतीचं योगदान देणारं मित्रांनो व्यक्तिमत्व आहे. पालपेणेमध्ये पालपेणे प्रीमियर लीगचे ते चेअरमन आहेत. खानविलकर साहेब आपल्या शुभ हस्ते स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठान गुहागरच्या वतीने देण्यात येणारा स्वर्गीय सदानंद गोविंद आरेकर युवा पुरस्कार उमेश खैर त्यांच्या समवेत स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष साहिल आरेकर, विनायकजी आरेकर, स्वर्गीय सदानंद गोविंद आरेकर युवा पुरस्कार उमेश खैर. ही आंतरराष्ट्रीय पातळीवर कराटे जुडोच्या माध्यमातून यांनी guhagar तालुक्याचं नाव लौकिक वाढवलं ते माननीय डॉक्टर सौ योगिता यशवंत खाडे यांना हा पुरस्कार आपण या ठिकाणी जाहीर करतोय. स्वर्गीय सदानंद शेठ मदन शेठ गोविंद आरेकर क्रीडाभूषण पुरस्काराने आपण सन्मानित केलं जात आहे. डॉक्टर सौ योगिता यशवंत खाडे जुडोच्या माध्यमातून, कराटेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय पातळीवरती कामगिरी करणारे गोल्ड मेडलिस्ट अर्थातच योगिता खाडे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मदन शेठ गोविंद आरेकर क्रीडाभूषण पुरस्काराचा हा सन्मान करतायत स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या वतीने ॲडव्होकेट संकेतजी साळवी त्यांच्या समवेत साहिलजी आरेकर.
आणि युवा उद्योजकाच्या हस्ते हा पहिला ड्रॉ ड्रॉ आपण करतोय. मी सुयोग विकारी यांना विनंती करतोय, आपण पुढे यायचं आहे की हा स्मार्ट वॉचचा पहिला मानकरी ठरणार आहे.
चालू
खूप मोठी बक्षीस असणार आहे, खूप मोठी एक संधी असणार आहे. गुहागरमधलं एक व्यक्तिमत्व आहे मोहन आत्माराम बापकर यांना हे स्मार्ट वॉचचे मानकरी ठरलेले आहेत. मी विनंती करतोय की ते जर उपस्थित असतील तर त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी हे स्मार्ट वॉच देऊन या ठिकाणी सन्मान करूया. योगेश शिर्के यांचं या ठिकाणी सन्मान.
अशाच शुभेच्छा राहतील आणि इथून पुढे आमच्यासारख्या अनेक संस्था संघटना या तुमच्यासारख्या अनेक युवकांच्या कार्याची दखल घेत राहतील याची देखील मी तुम्हाला ग्वाही देतो. तर नक्कीच आपण सर्वजण ज्या कार्यक्रमाची वाट बघतोय तो कार्यक्रम आपण आता सुरू करणार आहोत. मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तर आपण देखील अशाच लकी ड्रॉचे विजेते होऊ शकता. या लकी ड्रॉ मध्ये फ्रीज आहे, सायकल्स आहे, टीव्ही आहे, इस्त्री आहे, असे अनेक असंख्य वस्तूंचे आपण विजेते होऊ शकता.